ভারত <Günaydonder> <Fair -erman> <laughs> <laughs> मध्ये सारथी आणि महाज्योती यांची जी परीक्षा घेण्यात आलेली होती त्या परीक्षेचा निषेध म्हणून संपूर्ण जेवढ्या केंद्रावर परीक्षा घेण्यात आलेली आहे तेवढ्या निषेध केलेला आहे या अगोदर सुद्धा आम्ही भारतीय आणि महाज्योती सारथी या तिन्ही समित्यांना निवेदन दिले होते तक्रारी दाखल केल्या परंतु कोणतेही लक्ष आणि काळजीपूर्वक विद्यार्थ्याला प्रशासन या तिन्ही संस्था घेत नसल्यामुळं अनेक विद्यार्थ्यांना आपल्या संशोधनापासून वंचित राहावं लागत आहे त्यामुळे आज जी परीक्षा घेण्यात आलेली काय पेपर सील होते आणि काय पेपरला हे पा याच्या नाही फरक पेपर दिलेले आहेत याचा अर्थ काय की का प्र आपली जी भारतीय शारती आणि महाज्योती आणि ही समिती आहे या समितीमध्ये विद्यार्थ्यांविषयी संशोधकांविषयी गांभीर्य नसल्यामुळे हे वारंवार प्रकाराची घडत आहे आम्ही या प्रक्षाला सामाजिक न्याय विभागाला आणि राज्याच्या विनंती आहे की संशोधक विद्यार्थ्याचा असा छळ करणं त्यांनी थांबवावे आणि ही जी परीक्षा घेतलेली आहे ती तात्काळ चालत करून सरसकट दुनी संस्थांना कुलोशी देण्यात यावी